नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कॉलेजच्या बाहेर जे सँडविच भेटतं म्हणजेच कॉलेज कट्ट्यावरील सँडविच, ते आज आपण घरच्या घरी अगदी त्याचप्रमाणे क्रिस्पी सँडविच आपण घरी पाहणार आहोत. त्यासोबतच ग्रीन चटणी आपली घट्टपणा कसा येईल त्याकरिता आपण त्यामध्ये काय टाकायचे तेही आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासोबतच आपली स्टफिंग युनिकही दिसेल आणि त्यासोबत खाण्यासाठी अतिशय वेगळेपणा या सँडविचमध्ये तुम्हाला जाणवेल. एक वेळेस तुम्हीही नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले आपल्याला उकळलेल्या बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला जास्त काही नाही टाकायचं आहे, फक्त जिरे, मोहरी आणि थोडासा कढीपत्ता आणि बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा हा आपल्याला कंपल्सरी टाकायचाच आहे. कांद्यामुळे जी आपली बटाट्याची भाजी आणखीन स्वादिष्ट लागेल, त्याकरिता आपल्याला त्यामध्ये कांदा हे टाकायचाच आहे. कांदाही आपला लालसा झाला की त्यानंतर त्यामध्ये थोडीशी धनीपूड आणि एक चम्मच लाल तिखट आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात किंवा मग त्यामध्ये हिरवी मिरचीही टाकू शकतात. त्यामध्ये आपल्याला उकळलेले बटाटे मॅश करून टाकायचे आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे सँडविच नक्की करून पहा. तुमच्याही मुलांना काही मोठ्यांनाही फार आवडेल सँडविच, हे इतकं स्वादिष्ट लागतं, नक्की ट्राय करा. व्यवस्थित मिक्स करून आता आपल्याला हे थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं. हे थंड होत आहे तोपर्यंत आपण व्हेजिटेबलची स्टफिंग बनवून घेऊयात. येथे मी बारीक कट केलेले गाजर घेतले आहे, बारीक कट केलेले काकडी, बारीक कट केलेला कांदा आणि एक टमॅटो आणि एक बीट बारीक कट करून घ्यायचा आहे. हे सर्व आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला लागेल तशी त्यामध्ये मेयोनीज टाकायची आहे. जितकी तुमची स्टफिंग आहे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये मेयोनीज टाकू शकतात. जर तुम्हाला जास्त आवडत असेल मेयोनीज तर तुम्ही त्यामध्ये जास्तही मेयोनीज टाकायचे आहे. आपल्याला दुसरे कोणची सॉस त्यामध्ये टाकायचे नाही, फक्त मेयोनीज टाकायचे. व्यवस्थित मिक्स करून बारीक कट केलेले आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर टाकायचे. मीठ आपल्याला यामध्ये बिलकुल टाकायचं नाही. मीठ टाकली की आपलं त्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. ग्रीन चटणीसाठी इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली आहे, थोडंसं आलं, 3-4 लसणाचे पाकळे आणि थोडीशी घाटी शेव घेतली आणि आपल्याला त्यामध्ये एक ब्रेड टाकायचा आहे. ब्रेडमुळेच आपली जी चटणी आहे ती घट्ट होईल, जास्त पातळ होणार नाही, त्यामुळे आपल्याला ब्रेड त्यामध्ये टाकायचा आहे. 2 चम्मच पाणी, पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही, 2च चम्मच टाकायचं. आपल्याला घट्ट ही चटणी ठेवायची आहे. पातळ झाली की मग आपले ब्रेड ही मऊ पडतील आणि क्रिस्पी बिलकुल होणार नाही, त्यामुळे आपल्याला घट्ट ही चटणी ठेवायची आहे. यामध्ये तुम्ही कोणताही शेव टाकू शकता. मी घाटी शेव टाकला आहे, तुम्ही कोणताही लसूण शेव असेल तुमच्याकडे जेही असेल ते त्यामध्ये तुम्ही टाकू शकतात.
हे सँडविच करण्यासाठी आपल्याला मोठ्या साईजचेच ब्रेड वापरायचे आहेत, त्यामुळेच आपले सँडविचमध्ये जी स्टफिंग आहे ती व्यवस्थित बसेल. त्यामुळे आपल्याला ब्रेडची साईज ही मोठीच घ्यायची आहे. हे पहा, एका साईडला टमॅटो केचप लावायचा आहे आणि एका साईडला आपल्याला ग्रीन चटणी लावून त्यावरती आपल्याला जी बटाट्याची भाजी केली आहे ती त्यावरती हे पहा अशा प्रकारे सर्वपणे लावून घ्यायची आहे. जास्तही भाजी नाही टाकायची आपल्याला, त्यामध्ये थोडी भाजी टाकून सर्वीकडे हे पसरून घ्यायचं आहे आणि एका साईडला आपण जी व्हेजिटेबलची केलं आहे ते टाकायचं आहे. हे पहा, यामध्ये आपले व्हेजिटेबल हे जास्तही नाही टाकायचे आहेत आपल्याला, नाहीतर फ्राय करताना हे सर्व बाहेर निघतील, त्याकरिता आपल्याला थोडेसेच टाकायचे. ते बंद करून आपल्याला एका तव्यावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. यामध्ये मी थोडंसं बटर टाकलं आहे. तुम्हाला तेल टाकायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये तेलही टाकू शकतात. व्यवस्थित आपल्याला स्लो फ्लेमवर हे फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला शेवटपर्यंत स्लोच ठेवायची आहे, मगच आपले सँडविच हे क्रिस्पी होतील. हे पहा, हळूवारपणे दोन्ही साईडला पकडून आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. पलटताना आपल्याला हळूवारपणेच ते पलटून घ्यायचे आहे, नाहीतर सर्व व्हेजिटेबल्स आपले बाहेर निघू शकतात. त्यामुळे हळूवारपणे हे पलटून घ्यायचे आहे. दोन्ही साईडला शेकून आपल्याला हे पहा मस्त असे स्लो फ्लेमवर शेकायचे आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक सोप्या रेसिपीसोबत.